फ्रीजमध्ये कणिक ठेवाल तर आजारी पडाल. कापलेला कांदा कणिकमुळे होतात गंभीर आजार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? फ्रीजमध्ये तुम्ही कापलेला कांदा, मळलेली कणिक, आलं, सोललेलं लसूण ठेवत असाल तर तुम्ही आजारी पडाल. होय, असा दावा करण्यात आलाय. फ्रीजमध्ये ठेवलेल्या कांद्यामुळे विषारी गॅस तयार होतो आणि तो खाल्ल्यास गंभीर आजार होऊ शकतात असा दावा केल्यामुळं लोकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. खरंच कांदा कणिक फ्रीजमध्ये ठेवल्यानं आरोग्यास हानिकारक आहे का, याची पडताळणी आम्ही सुरू केली. मात्र त्याआधी व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. फ्रीजमध्ये कापलेला कांदा, मळलेलं कणिक, आलं लसूण ठेवत असाल तर गंभीर आजारांनी त्रस्त व्हाल. मळलेलं कणिक दुसऱ्या दिवशी खाल्ल्यानं पोटाचे विकार होऊ शकतात. हा मेसेज व्हायरल होतोय. अनेक गृहिणी फ्रीजमध्ये मळलेलं कणिक ठेवतात, कापलेला कांदा, आलं, सोललेलं लसूण फ्रीजमध्ये ठेवतात. त्यामुळं हा दावा खरा आहे का? हा आरोग्याचा प्रश्न असल्यानं आमच्या टीमनं तातडीनं तज्ज्ञांशी संपर्क साधला. त्यांना व्हायरल होत असलेला मेसेज दाखवला आणि यामागचं सत्य काय आहे हे जाणून घेतलं.
मळलेली कणिक असते ती तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलीत आणि नंतर काही दिवसांनी वापरली तर त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये चुकीचे पाचक स्राव निर्माण होतात. त्यामुळे कणिक मळली तर त्याच्या ताज्या पोळ्या लगेच करा. कापलेला कांदा हा फ्रीजमध्ये ठेवू नका. लसूण आणि आलं हे अख्खं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू नका. लसूण पेस्ट चालेल, आल्याची पेस्ट चालेल, पण हे अख्खे पदार्थ ठेवू नका, कारण हे फ्रीजमधली हवा ही दमट असते, त्यामुळे ते थोडे पदार्थ ओलसर होतात. ओलसर झाल्यामुळे त्यांना बुरशी येऊ शकते आणि त्यांनी आपल्याला त्रास होऊ शकतो. तर ह्याची काळजी तुम्ही नक्की घ्या.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. फ्रीजमध्ये मळलेली कणिक, कापलेला कांदा ठेवू नका. कांद्यामुळं अमोनिया बाहेर पडत असतो, त्याचं विषारी गॅसमध्ये रूपांतर होतं. फ्रीजमध्ये कणिक ठेवल्यानं शरीरात चुकीचं संप्रेरक तयार होऊन पाचक स्राव उतरतात. आलं, सोललेलं लसूण फ्रीजमध्ये ठेवलं तर बुरशी येऊन ती शरीरात गेल्यास त्रास होऊ शकतो. पोटाशी संबंधित समस्या वाढून गंभीर आजार होतात. फ्रीजमध्ये काहीही ठेवलं तर झाकण ठेवायला विसरू नका. फ्रीजमधलं वातावरण थंड असतं. फ्रीजमध्ये ठेवलेल्या कणिकमध्ये बॅक्टेरिया आणि बुरशी वाढू शकतात. त्यामुळं अन्नातून विषबाधा होऊ शकते. पोटदुखी, उलट्या आणि जुलाब यासारख्या समस्या उद्भवू शकतात. पचन संस्थेवर वाईट परिणाम होतो. ॲसिडिटी सारख्या समस्या उद्भवू शकतात, ज्यामुळं आतड्यांमध्ये जळजळ होते. त्यामुळं आमच्या पडताळणीत मळलेलं कणिक, कापलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवून खाल्ल्यास गंभीर आजार होतात हा दावा सत्य ठरलाय.
Bureau report, Saam TV news.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.